हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात जी आहे ती मी दुपारचं जेवण बनवण्यापासून केली. आणि मी जेवणात आज बनवणार होते उडदाच्या डाळीचं वरण, कारण बरेच दिवस झाले खाल्लं नव्हतं आणि वीकेंड आहे, त्यामुळे भाज्यासुद्धा बऱ्या संपल्या होत्या, काहीच भाज्या नव्हत्या. त्याच्यामुळे म्हटलं चला आज वरणच बनवूया. आणि हे मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवते. माहीत नाही की अजून असं कोणी बनवत असेल, बनवतही असतील, पण मी बरेच जणांचं बघते की कोणी मसाला वाटून बनवतं, तर कोणी त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे असं बरंचसं टाकून शिजवून करतात. पण ही माझी वेगळी पद्धत आहे, तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी डाळ घेतली अंदाजाने, कारण आम्हाला जेवढी लागते तेवढी. आणि त्याच्यामध्ये थोडीशी 3 ते 4 चमचे जास्त आपला पोहे खायचा चमचा, त्या चमच्यानी थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकली, म्हणजे त्याने अशी वेगळी टेस्ट येते. आणि ही डाळ टाकण्याचं जे आहे ते मी माझ्या आईपासून शिकले, कारण माझी आई जी आहे ती अशीच उडदाचं वरण बनवताना त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकायची, तर त्याने छान टेस्ट यायची. तर डाळ असं धुवून वगैरे छान मस्त कुकरला 2-3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या, छान मस्त शिजवून घ्यायची. 2-3 शिट्ट्यामध्ये छान होते. आणि त्याच्यामध्ये थोडंसं शिजू घालताना तेल टाकायचं आणि मस्त ती शिजते. त्यानंतर थोड्याशा मिरच्या आणि लसूण घेतलं आणि ते मिक्सरला बारीक करून घेतलं, ते छान बारीक करून घ्यायचं. आता इथे डाळ मस्त 2 ते 3 शिट्ट्या झाल्यानंतर मस्त अशी मऊसूत शिजली. डाळ म्हणजे मऊसूत शिजवून घ्यायची, म्हणजे त्यांना चांगली टेस्ट येते आणि वरण छान घट्टसुद्धा होतं. तर त्यानंतर इथे तेल घ्यायचं कढईमध्ये टाकून आणि ते गरम करून घ्यायचं फोडणीसाठी. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरे हे छान तडतडून घ्यायचे. आणि त्यानंतर जे आपण वाटण केलं होतं मिरची आणि लसूणचं, कोथिंबीरसुद्धा टाकतात त्याच्यामध्ये, पण माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, तर त्यामुळे मी फक्त मिरच्या आणि लसूण हे दोनच वस्तू त्याच्यामध्ये टाकल्या. ते छान एकदम मिरचीचा जो कच्चापणा आहे तो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आणि तो कच्चापणा पूर्ण गेला पाहिजे अशी ती छान तळून घ्यायची त्याच्यामध्ये. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आणि हळद घातल्यानंतर हे जे आपण वरण शिजून घेतलं होतं ते त्याच्यामध्ये घालायचं. तर बाकी कोणतेही असे खूप सारे जगभराचे मसाले त्याच्यामध्ये घालायचं काम नाही, एकदम साधं सोपं आणि खूप हेल्दी असं मसाले वगैरे टाकायचं काम नाही. एकदम छान वरण होतं, मीठ टाकायचं, मस्त छान उकळी येऊ द्यायची आणि मस्त गरम गरम भाकरी किंवा पोळीसोबत भात त्याच्यासोबत खूप छान लागतं. तर आज उशीरच झाला होता माझ्या स्वयंपाकाला, कारण सकाळी नाश्त्यामध्ये पोहे झाले होते आणि मग त्यानंतर आज रुद्राचीसुद्धा शाळा लवकर म्हणजे लवकर सुटली, कारण हाफ डे असतो आज, त्यामुळे तो लवकर घरी येतो आणि त्यालासुद्धा डब्यामध्ये पोहेच दिले होते. तर मग सगळ्यांनी पोहे खाल्ले होते. आणि मग त्यानंतर मिस्टरांना आता भूक लागली होती, तर मिस्टरांसाठी मी गरम गरम वरण ताट वाढून ठेवलं आणि लगेचच पोळ्या करायला घेतल्या, कारण मग तोपर्यंत वरण जे गरम होतं ते थंड होऊन जातं थोडंसं, नाहीतर एकदम गरम गरम पोळी आणि गरम गरम भाजी तर खूपच गरम होऊन जातं.
तर आजच्या ज्या पोळ्या आहेत खूप मोठ्या मोठ्या बनवल्या, कारण जेवायला उशीर झाला होता. म्हटलं आज मोठ्या, तसंही माझ्या पोळ्या मोठ्याच असतात, पण आज खूप घाईघाईत आणि थोड्या मोठ्याच केल्या होत्या मी, म्हणजे एकदम पटापट पटापट भाजल्या. आणि मिस्टरांना इथे मी पोळी भाजली पहिली की लगेचच त्यांना जेवायला दिलं, मस्त सोबत कांदा आणि थोडीशी पापडाची चटणी, तर ते दिलं आणि त्यांना वाढून दिलं. ते जेवायला बसले मस्त गरम गरम. त्यानंतर मी बाकीच्या पूर्ण पोळ्या करून घेतल्या पटापट पटापट, कारण मलासुद्धा भूक लागली होती. आणि मग त्यानंतर पोळ्या वगैरे झाल्या, बाकीचं सगळं किचन ओट्यावरचं आवरून घेतलं आणि मग मी सुद्धा जेवायला बसले, कारण मलासुद्धा भूक लागली होती. माझं जेवण वगैरे झालं आणि मग नंतर भांडे घासायला घेतले. किचन ओट्यावरचं फक्त मी जे काही पोळ्याचं होतं तेच आवरलं होतं, बाकी सगळं तसंच होतं, कारण आधी मला भूक लागली होती त्याच्यामुळे मी जेवण करून घेतलं. जेवण केलं आणि सगळे भांडे गोळा करून ते सगळे धुवून काढले आणि भांडे घासायला घेतले. जेवण केल्या केल्या आपल्याला जिवार तर येतच भांडे घासायचं, पण कधी कधी काय करायचं की आपण पटकन जेवलं की लगेचच भांडे घासले तर जास्त असं उशीर झाल्यावर खूप जिवार येतं तसं पाहिलं तर, कारण जेव्हा जेवण केलं तेव्हाच जर घासले तर ते पटकन होऊन जातं, किचन ओटा असो किंवा कोणतंही काम असो, म्हणजे माझं तरी असंच आहे. तर मी काय करते, जेवण झालं की लगेचच भांडे घासायला घेत असते. घेतले, पण जी घासणी होती माझ्या आधीची ती खराब झाली होती, तर मी नवीन घासणी काढायची विसरले होते, तर म्हटलं आताच काढून घ्यावी.
तर इथे भांडे
जी तारेची घासणी आहे त्याने फक्त मी जे काही दुधाचं पातेलं वगैरे आहे किंवा बाकीचे असे जे की जास्त असे खरकट वगैरे असेल तरच मी ते वापरते, नाहीतर मग ती तारेची घासणी मी वापरत नाही. तर ही जी घासणी आहे माझ्या हातातली, हे मला तर एवढी फारशी नाही आवडली, पण ती मी जी स्पंजची वापरते तीच घासणी मला आवडते. पण ही जी घासणी आहे ही लास्ट राहिली होती, कारण या मी आणले होते तेव्हा त्या 3च्या बंचमध्ये आणल्या होत्या, तर त्या मला एवढ्या आवडल्या नाही आणि ही लास्टवाली होती, तर म्हटलं हिला वापरून घेऊ. तर भांडे वगैरे सगळे घासून झाले, किचन ओटा साफ करायचा राहिला होता, जे शेगडीवरचे जे काही पीठ वगैरे सांडलं होतं ते सुद्धा स्वच्छ करून घेतलं. आणि मग बरंचसं काम म्हणजे असं जेवण केल्यावर पटकन आवरतं माझं तरी, पण जास्त जर उशीर लावला किंवा मी जेवण करून बसले तर मला खूप त्यानंतर खूप जिवार येतं भांडे घासायचं म्हणा किंवा किचन ओटा आवरायचं म्हणा सगळंच. तर किचन ओटा सगळा पुसून वगैरे घेतला आणि त्यानंतर जे आहे ते बेसिंग वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि बेसिंगजवळ जे आहे एक छोटीशी डस्टबिन ठेवते, त्याच्यामध्ये जे खरकट वगैरे नाही तर भांडे घासल्यावर ते सगळे मी त्याच्यामध्ये टाकत असते आणि ती रोजच्या रोज मी डस्टबिनमध्ये बाहेर टाकते.
तर माझी आजची जी कामं आहेत ती सगळी आवरून झालेली आहे. किचन ओट्यावरचं सगळं आवरून झालं, धुणं भांडी जी काही आपली रोजची कामं असतात ती सगळी आवरून झाली. आणि आता मला आवरायचं आहे किचन ओट्याखालचं, जिथे मी रोजचा पसारा ठेवते, भांडी किंवा पिठाचा डब्बा, मसाल्याचा डब्बा, असं बरंचसं सामान तिथे असतं. तर ते मी आज सगळं स्वच्छ करणार आहे आणि तुम्हाला ते दाखवते मी कशा प्रकारे सगळं सामान ऑर्गनाईज करते, कमी जागेत कसं सामान ठेवते, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया क्लिनिंगला.
तर आधी इथे सगळं मी पसारा इथला काढून घेते. हा जो सगळा पसारा आहे तो इथे खाली ठेवून देते आणि मग बाकीचं सगळं आधी पसारा काढल्यानंतरच मला ते सगळं क्लीन करता येईल. सगळं पेपर वगैरे सुद्धा बदलावं लागतील.
आता इथे जे आहे मी सगळा पसारा जो आहे सगळा बाहेर काढून घेतला आणि तिथलं जे आहे पूर्ण सगळं स्वच्छ करून घेतलं, झाडून घेतलं. एवढा काही कचरा नव्हता, कारण मी वेळोवेळी त्याला झाडत असते, स्वच्छ करत असते, त्यामुळे एवढं काही नव्हतं. तर ते सगळं झाडून घेतलं, तिथला कचरा काढून घेतला, एकदा ओल्या कपड्याने छान पुसून घेतलं. आणि हा जो वरचा कप्पा आहे त्याच्यामध्ये मी पेपर टाकते, कारण पेपर जर नाही टाकले तर खूप सारी अशी धूळ आणि ते व्यवस्थितसुद्धा दिसत नाही, त्यामुळे मी तिथे पेपर वगैरे टाकते. त्यानंतर जी काही भांडी होती तिथली ती सगळी लावून घेतली. ही जी आहेत माझी जास्त न लागणारी भांडी आहेत, त्यामुळे मी तिथे ठेवत असते. चाळणी वगैरे, टोपली किंवा इडलीचं भांडं. आता हे जे मोठे पातेले आहेत ते सुद्धा मला जे जास्त लागत नाही अशा गोष्टी मी मागे ठेवते आणि त्या थोड्याशा आतमध्ये. आणि जे मला रोजचे लागणारे काही भांडे आहेत ते मी माझ्या इकडे दुसऱ्या रॅकमध्ये ठेवते किंवा खाली एक ट्रॉली ठेवते, त्याच्यामध्ये असे भांडे ठेवते. तर हे जे आप्पे पात्र आहे ते सुद्धा तिथेच ठेवते, कारण ते सुद्धा जास्त लागत नाही. आणि इथे हा जो ट्रे आहे त्याच्यामध्ये मी तेलाचे सगळे भांडे ठेवते. तेलाची कॅटली, तुपाचा डब्बा, अजून जे काही दुसरं तेल असतं देवाचं शिल्लकचं ते मी तिथेच ठेवते. असं तेलाचे जेवढे काही तेला तुपाचे आहेत ते मी एका ट्रेमध्ये ठेवते, म्हणजे त्याचे तेलकट खाली होत नाही ते आणि खालच्या पेपरला लागत नाही. त्याच्यामुळे मी ट्रे घेते आणि ट्रेमध्ये एखादा पेपर टाकते आणि मग ते भांडे सगळे ठेवून देते. आणि त्यानंतर इकडे समोरच्या साईडला जे आहे या साईडला छोटा जो ट्रे आहे त्याच्यामध्ये पोळपाट आणि बेलणं ठेवते. त्याच्या बाजूला जे आहे मला रोजचे लागणारे चमचे, सराटा हे असे भांडे ठेवते छोटे छोटे. त्यानंतर इकडच्या साईडने ज्या एका ट्रेमध्ये सगळे कप ठेवते, त्याच्या बाजूला जे आहे ते मसाल्याचा डब्बा आणि हा जो माझ्या हातातला निळा डब्बा आहे पोळ्याचा तो मी आता सध्या वापरत नाही, त्याच्यामुळे तो सुद्धा मागे ठेवते. आणि आता हा जो मसाल्याच्या डब्याखाली ठेवला त्याच्यामध्ये पापड वगैरे असतात जे कधी मी तळत असते ते सुद्धा हाताशी ठेवते. ही जी छोटीशी बास्केट आहे त्याच्यामध्ये मी अद्रक ठेवली आहे आणि माहीत नाही आता ते किती दिवस मी इथे अद्रक ठेवेल. तिथे तर मला ती व्यवस्थित नाही वाटत, पण सध्या तरी ठेवते. त्यानंतर मी तिची जागा बदलेल. त्यानंतर खालचा जो भाग आहे तो खालचा तिथे मी सगळं पुसून घेतलं आणि त्याच्या मागे एक पापडाचा डब्बा ठेवला, त्याच्या बाजूला लोणच्याची बरणी ठेवली, त्याच्यासमोर एक पिठाचा डब्बा ठेवला जो रोजचा मला लागतो. त्याच्यानंतर इकडच्या साईडने किराणाची जी बास्केट आहे, शिल्लकचा जो किराणा असतो तो ठेवला. त्याच्या मागे एक छोटी बास्केट, जेव्हा माझ्याकडे खूप सारा किराणा असतो तेव्हा ते एका याच्यात बसत नाही, त्याच्यामुळे दोन ठेवते. आणि हा जो मोठा बास्केट किंवा ही मोठा जो असा टफ आहे त्याच्यामध्ये मी बरीचशी अजून भांडी ठेवते, बाऊल वगैरे किंवा छोटी पातेले, टिफिन असं मी त्याच्यामध्ये ठेवते, म्हणजे मला ते पटकन हाताशी घेता येतं आणि व्यवस्थित ठेवतासुद्धा येतं त्याच्यामध्ये. त्यानंतर जे काही सगळं आवरल्यानंतर घरामध्ये थोडीशी का होईना पण धूळ वगैरे अशी कचरा होतोच, तर तो सगळा स्वच्छ करून घेतला, झाडून घेतलं त्यानं. आणि क्लिनिंग केल्यानंतर पूर्ण घरच आपण स्वच्छ झाडतो, कारण क्लिनिंग केल्यानंतर आपल्याला एकदा झाडू मारल्याशिवाय काही घर सगळं स्वच्छ वाटत नाही, त्यामुळे आपण सगळं
तर आत्ताशी माझं सगळं आवरून झालं आणि आत्ता जे आहे ते मी माझ्यासाठी मस्त एक कप चहा बनवते. आणि तसंही चहाचा टाईमसुद्धा झाला आणि म्हणजे सगळं काम आवरल्यानंतर एक कप चहा तरी मस्त असा घ्यावा वाटतो. आणि बाहेर पाऊससुद्धा चालू आहे, तर त्यामुळे एक कप मस्त असा चहा बनवते आणि व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.